नमस्कार मंडळी, हा व्हिडिओ आहे दुसऱ्या दिवशीचा. आम्ही फिरायला गेलो लेक जॉर्ज सिटी या ठिकाणचा. तर आता आम्ही निघालो आहोत गोकार्ट करण्यासाठी. तर कार असतात रेसिंगच्या, तर तिथे आता आम्ही चाललेलो आहोत. तर तिथे गेल्यानंतर मी आणि डिम्पल आधी जाणार होतो असं ठरवलं, कारण की जय गाडीमध्ये झोपलेला होता आणि आमच्याकडे चार लहान मुलं होती, तर त्यांना बघ बघितल्याशिवाय आम्हाला टर्न घेता येत नव्हती. तर आम्ही दोघी पहिल्यांदा गेलो, त्यानंतर सागर जिजू आणि श्रीकांत गेले. तर त्यांनी श्रेयांश आणि श्राव्यालासुद्धा सोबत घेऊन गेले होते. आमचं सगळ्यांचं कार रेसिंग करून झालं. त्यानंतर आम्हाला जी मिनी हा हा बोटमध्ये बसायचं होतं, तर त्या बोटमध्ये आम्ही चाललेलो होतं. ऑलरेडी तिकीट श्रीकांतने ऑनलाईन काढून घेतलेली होती. आता त्या बोटमध्ये आम्ही चाललेलो होतो आणि तिथे लाईन खूप मोठी होती. त्यानंतर तिथे सगळ्यांचे फॅमिली फोटोज घेत होते. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही तिथे विकत पण घेऊ शकता. ते फोटो आपल्याला वरती आणून देतात. आणि एक तास ती बोट तुम्हाला पाण्यामध्ये फिरवते. सगळे आजूबाजूचे नवीन नवीन घर आहेत आणि लोकांचे किती मोठे मोठे घर आहेत, किती छान व्ह्यू आहे, ते सगळे तुम्हाला एक तास फिरवतात. तर ऑलरेडी मी पाहिलेलं आहे.
आलोय बोटमध्ये.
यात मिनी हा हा म्हणतात.
<laughs> कसं वाटतंय बोटमध्ये?
मस्त, आता जातोय.
आज जायचंय. <laughs> आमची तर तिसरी.
So get ready, guys. Everybody say ha ha because we are going on a mini ha ha.
हा हा. हा हा.
हा हा. फनी. <laughs>
आणि इथे वन बाय वन ते एक प्रत्येक फॅमिलीचे फोटो घेत होते. त्यानंतर आमचाही घेतला आणि त्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो. आणि मी हा हा बोट जी आहे ते खरंच खूप चांगली आहे. अर्धी स्टीमवर चालते आणि अर्धी गॅसवर चालते. तर ह्या छान अनुभव आम्हाला घ्यायचा होता, कारण की वातावरण पण खूप मस्त झालं होतं संध्याकाळचं. आणि संध्याकाळच्या सात वाजताची बोट होती ही. सात वाजता पण एवढा उजेड होता आणि नऊ वाजता तर अंधार पडतो इथे. तर आता आम्ही वरती चाललेलो आहोत जिन्याने सगळ्यात टॉप फ्लोअरला. तर तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दिसेलच जेव्हा बोट चालू होते त्यानंतरचा खूप छान सनसेट होता.
To his daughter. Lake George, thirty-two miles long, three miles wide at the widest point, covers an area of forty-four square miles. There are one hundred ten miles of shoreline. The lake does flow north where it terminates at the town of Ticonderoga, flowing through the summer months for hunting and fishing. They referred to the lake as Andiatarocte. That means the lake that shuts itself in, or water surrounded by mountains, a rather apt description. First Europeans to see the lake were the French. And in sixteen forty-six, on the eve of the holy day Corpus Christi, Father Isaac Jogues, a French Jesuit missionary, christened the lake Lac du Saint-Sacrement, or Lake of the Blessed.
त्यानंतर लेक जवळची जी मोठी मोठी घरं होती ती आम्हाला त्यांनी दाखवली सगळी फिरून आणि आयलँड पण होतं मध्ये. तर त्या आयलँडच्या बाजूला फिरून सगळे एकदम छान त्यांनी बोट फिरून आणली. खूप मस्त वाटत होतं, एकदम सनसेट एकदम छान चाललेला होता. त्यानंतर डिरेक्टली मी आता दुसऱ्या दिवशीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. आम्ही सगळे इथे बसलेलो होतो आणि छान व्ह्यू एन्जॉय करत होतो. आणि दुसऱ्या दिवशी डिम्पलने सकाळी सगळ्यांसाठी पोहे केले होते आणि मस्त आम्ही आमच्या एअर बी एन बीवरती बसून बाहेर बसून आम्ही छान पोहे एन्जॉय करत होतो. सगळे एवढे एक्सायटेड होते की एवढा छान व्ह्यू समोर होता, लेक होता आणि तो त्या जे ओनर होते त्यांचा डॉगसुद्धा आमच्या जवळच येत होता. जयला तर खूप आवडत होता तो डॉग.
मस्त पोहे एन्जॉय करतायत सगळे सकाळी सकाळी. तर ह्या ज्या घरामध्ये आम्ही राहिलेलो आहोत तर समोर एक छोटासा त्यांनी लेक बनवलेला आहे. तो मॅनमेड आहे, असं की नॅचरल नाही आहे. तर तिथे त्यांनी kayak करण्यासाठी सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहे. kayak आहे, तर सगळे kayak करतायत तिघे मिळून, श्रीकांत, डिम्पल आणि जयसुद्धा गेलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवते, मस्त छान करतायत ते सगळे. मी जानकीला घेऊन चालली आहे. चालेल, मी बोलवते. वाव जय, तुला आवडलं?
इथे सगळेजण kayak चा आनंद घेत आहे आणि मी आधी जेव्हा करायला गेले होते तेव्हा मी घाबरले होते श्रीकांतसोबत, पण आता मला हे खूप चांगलं वाटलं आणि सगळे होते त्याच्यामुळे थोडासा कॉन्फिडन्ससुद्धा आला आणि मजासुद्धा आली. डिम्पलनेसुद्धा पहिल्यांदा केलं तर तिला पण छान जमायला लागलं होतं आणि एवढा छान लेक होता तो, तर मस्त आम्ही तिथे एन्जॉय केला. आणि त्यांचा जो त्यांची जी डॉग होती ती पण आमच्यासमोर यायची आणि सगळ्यांसोबत खेळायची. तर सगळे एकमेकांसोबत आनंद घेत होते kayak चा.
कर कर, येत जमतंय ना तुला? मजा येते ना?
ए माझं इकडं कर ना तू कॅमेरा.
अरे आ- मी मा- मी एवढी मोठी फिश पाहिली बघ.
ते मस्त एन्जॉय करतायत. मला पण बोलतायत ते, पण मला जानकीमुळं काही जाता येणार नाही आहे. आणि छान आहे, एकदम मस्त वाटतंय. जय तर आमचं खूप एन्जॉय करतो एकदम, त्याला उतरायचंच नाही आहे त्याच्यातून. जय, मजा येते. जय मस्त एन्जॉय करते पप्पांबरोबर.
सगळ्यांचं kayak करून झालं आणि सगळे दमले होते, पण सागर जिजूंनी सगळ्यांसाठी बिर्याणी बनवण्याचा बेत केला होता. तर डिम्पलने सगळ्यांना त्यांना भाज्या कट करून दिल्या आणि त्यांनी बिर्याणी बनवली. खूप छान बिर्याणी बनवतात, व्हेज बिर्याणी ती, आणि त्यांना एक्सपिरियन्ससुद्धा आहे, खूप सारे बनवतात, नेहमीच बनवतात ते.
You wanna see magic? Ooh! Wow, it's so yummy.
You haven't tasted yet.
Hmm. थोडे.
मस्त बनवली आहे बिर्याणी.
हम्म.
वा गुड. भूक लागली आहे ना सगळ्यांना?
Mama,
एकदम जोरात.
<laughs> भारी दिसते.
Mama, can you smell this?
जिजूंची speciality.
I just show that. Oh.
एक नंबर ना.
बिर्याणी खूपच छान झाली होती आणि जानकीसुद्धा श्रीकांतसोबत कायाकमध्ये बसली होती, तिला पण खूप आवडत होतं ते. सगळ्यांनी मस्त एन्जॉय केलं. त्यानंतर आम्ही आराम केला आणि निघालो संध्याकाळी लेक जॉर्ज सिटी रात्रीची अनुभवण्यासाठी. मध्ये तिथे थांबून एखादा स्पॉट घेऊन फोटोसुद्धा काढले आणि लेक जॉर्ज सिटी तर खूपच छान होती. डिम्पलने आणि मी रीलसुद्धा काढली. तर आम्ही खूप एन्जॉय करत होतो सोबत सगळ्या या गोष्टी. आणि आमच्या दोघींची मैत्री ही इंजिनिअरिंगमध्ये असल्यापासूनची आहे. तर मला आम्ही खूप दोघी एकमेकींना लकी समजतो की आम्ही दोघी जवळ आहोत अमेरिकेमध्ये.
टाटा टाटा. आज संध्याकाळचं आलोय आम्ही लेक जॉर्ज फिरण्यासाठी आणि थोडे फोटो काढणार आहे. आणि कारण की आज थोडीशी थंड हवा आहे, कारण की इथे व्हॅलीमध्ये थोडंसं होतंच की लेक असल्यामुळे आणि सनसेट झाला की लगेच थंडी वाजायला चालू होतं आणि टेम्परेचर एकदम कमी होऊन जातं. तर मस्त आम्ही व्ह्यू एन्जॉय करतोय, सगळे फोटो काढतायत.
आणि ते पाठीमागे सनसेट होतोय पण.
रात्रीचा व्ह्यू एन्जॉय करून तिथे काहीसे फोटो काढून आम्ही घरी आलो आणि मी बनवलेली मिसळ याचा आनंद घेतला, कारण की डिम्पल यांना मी बनवलेली मिसळ खूप आवडते. तर मटकी मी ऑलरेडी घरून आणलेली होती आणि त्याचा मसालासुद्धा रेडी करून आणलेला होता. आणि हा रात्रीचा छान असा लेक जॉर्जचा व्ह्यू होता आणि तिथे फायरवर्कसुद्धा चालू होतं साईडला, तर त्याचेसुद्धा फोटो श्रीकांतने आणि सागर जिजूंनी काढले होते. तर एकदम छान असे फोटो येत होते आणि हा होता रात्रीचा व्ह्यू. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.